प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. या चॅनलवरती कोणी श्रोते मंडळी नवीन असाल तर त्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि त्यांना अरदास प्रार्थना करतो की तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि खालती जर हाईपचं बटन दिसलं तर त्यालासुद्धा टच करा, कारण तुमची साथ म्हणजे साक्षात भगवंताचा हात. तर या माझ्या भाविक सज्जनानो, या माझ्या हरीच्या लाडक्यानो, खरं तर सर्रास वेळेला आम्ही पाहतो की बऱ्याच वेळेला बऱ्याच ठिकाणी स्मशानभूमीमध्ये एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर तो अभंग घेतला जातो. जगतवंद्य जगद्गुरू जगतमान्य देहूनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय यांचा अभंग, आणि तो तिथे खरं तर स्मशानभूमीमध्ये घेतला जातो की आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. खरं तर आम्ही कधी चिंतन केलं का की खरंच त्या ठिकाणी बोलण्यासाठी तुकोबारायांनी हा अभंग लिहिला असावा? नाही. ती फक्त आपली एक समजूत आहे, कल्पना आहे की आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, याला मॅच होतोय म्हणून आम्ही तो घेत असतो. पण खरी वस्तुस्थिती ती नाही आहे. तर जगतवंद्य जगद्गुरू जगतमान्य देहूनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय ते तुम्हाला समजावतायत की मी चैतन्य बाबांकडून ब्रह्मज्ञान घेतलं आणि खऱ्या अर्थानं आत्मा परमात्म्याशी मिळाला. आणि तेव्हा तुकोबाराय म्हटले की आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, आणि मग भगवंत त्यांना घ्यायला आले, असं त्यांचा खरं तर सांगण्याचा भावार्थ आहे की स्वप्नामध्ये चैतन्य बाबा आले आणि त्यांनी ब्रह्मज्ञान घेऊन आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं तुकाराम महाराजांना ते ब्रह्मज्ञान दिलं आणि आत्म्याचं मिलन परमात्म्याशी केलं. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. आमचं गाव म्हणजे काय, तर त्यांना आता ब्रह्मज्ञानाची दृष्टी मिळाली आणि त्यांना समजलं की माझं माझं उगाच म्हणशी काही नाही रे नरा तुझं, जिथल्या तिथं जाशी टाकून शरीर सुद्धा हे नाही तुझं. माझी ओळख म्हणजे शरीर नाही आहे, माझी ओळख म्हणजे मी कुणाचा मुलगा आहे, मोरेंचा मुलगा आहे, ही माझी ओळखच नाही. माझी ओळख आहे ऐका ज्ञानाचे लक्षण, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान पाहावे आपणाशी आपण. जेव्हा आपल्याला आपणच पाहतो, आपल्यामध्येच असणारा ईश्वर पाहतो, तेव्हा तुकोबाराय म्हणतात की आम्ही जातो आमच्या गावा, आमचं गाव मला कळालंय, मी कोण आहे, कुठून आलो, कशासाठी आलो, ते आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं मला समजलं. तुकोबाराय म्हणतात आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा.
की आम्ही आमच्या गावाला आता पोचलेलो आहे, आम्हाला सगळं जग नाशिवंत आहे, दिसणारं सगळं नाशिवंत आहे, शाश्वत परमात्मा प्राप्त झालेला आहे, व्याप्त असणारा परमात्मा प्राप्त झालेला आहे. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, आजवर होतो तुमच्या गावी. आता काय म्हटलं, आम्ही अशा गोष्टीशी जोडतो की प्रेत झालेला व्यक्ती म्हणतोय की आजवर होतो तुमच्या गावी, पण तसं नाहीच आहे मुळात. तुकोबाराय त्या देवाला परमात्म्याला म्हणतायत की आजवर तुमच्या गावी म्हणजे तुमचा जो परमात्म्याचा अंश आत्मा माझ्यात नांदत होता आणि मला तो चालवत होता, म्हणजे अर्थात तुमच्याच गावी मी होतो, परंतु त्याची जाणीव मला अज्ञानात असताना नव्हती. परंतु आता ब्रह्मज्ञान झालं, ब्रह्मज्ञानाचा इशारा कळाला, ब्रह्मज्ञानाची खूण समजली, ब्रह्मज्ञानाचं वर्म कळालं, ब्रह्मज्ञानाचा बोध समजला आणि त्याच्यानंतर मला कळालं की आजवर होतो तुमच्याच गावी, पण मला त्याचं ज्ञान नव्हतं, ती ज्ञानदृष्टी नव्हती. आजवर होतो तुमच्या गावी, आता कृपा असू द्यावी. आता मला त्याची जाणीव झाली, आता मला त्याची ओळख झाली, आता तुमची कृपा असू द्या आणि तुमची कृपा अशी असू द्या की पुन्हा मला जन्म मरणाचा फेरा फिरायचा नाही. आता कृपा अशी करा की आता नाही येणे जाणे, सहज खुंटले बोलणे. आता याचा आम्ही खरं तर त्या प्रेताशी जोडतो, पण तसं नाही आहे. सहज खुंटले म्हणजे बोलायचा बंद झाला असं जोडतो, पण तसं तुकोबारायांना म्हणायचं नाही आहे. आत्ता नाही येणे जाणे म्हणजे 83,99,999 योनी, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, अशी जन्ममरणाची जी फेरी आहे, आत्ता त्या जन्ममरणाच्या फेऱ्यामध्ये अडकणं नाही, नाही येणे जाणे, आत्ता नाही येणे जाणे. सहज म्हणतात ना की सहज जर संत घरी आले तर तुम्हाला खरं तर त्या भगवंताची प्राप्ती होते. म्हणून म्हटलंय की सहज बोलणे हित उपदेश करुणी सायास शिकवी. तसं सहज तुम्ही माझ्या स्वप्नामध्ये आला आणि खरं तर तुम्ही मला समजावून दिलं की आता नाही येणे जाणे, सहज खुंटले बोलणे. मी माझं आणि कबाड ओझं हे जे बोलणं होतं तेच आता खुंटलं, संपलं, असा त्याचा अर्थ आहे. सहज खुंटले बोलणे, आता नाही येणे जाणे, सहज खुंटले बोलणे. मग आता फक्त एवढा आशीर्वाद द्या, रामकृष्ण विठ्ठल बोला, तुका गेला वैकुंठाला. वैकुंठ म्हणजे काय, तर प्रत्येक एक एक योनी कोटी कोटी फेरा आणि मग लागे मारा मानवाचा वारा. 83,99,999 योनी फिरून नक्षकांत असा मनुष्य देह मिळाला. आत्ता माझ्याकडं फक्त एक गोष्ट उरली, ती म्हणजे रामकृष्ण विठ्ठल बोला, तुका गेला वैकुंठाला. म्हणजेच त्या परमात्म्याला प्राप्त झाला, व्याप्त असणारा परमात्मा प्राप्त झाला. परंतु आम्ही अज्ञानामध्ये काहीही कसंही करत असतो, आम्हाला त्याचा गंधच नसतो की काय म्हटलेलं आहे नेमकं, आध्यात्मिकदृष्ट्या काय बोललेलं आहे, याच्याकडं आमचं लक्षच नसतं. म्हणताय ना मुखाने, चाले हे शरीर कोणाची सत्ते, कोण बोलवितो हरिविन. म्हणताय ना मुखाने, आले देवाजीच्या मना, तेथे कोणाचे काय चाले ना, म्हणताय ना मुखाने. अहो मग कधीतरी जिज्ञासा निर्माण करा, कधीतरी तहान निर्माण करा, कधीतरी भूक निर्माण करा. वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली अशा अज्ञानी जीवांना समजावत असताना म्हणतात की पाहे पा दूध, अध्याय नंबर 9, 57 आणि 58 क्रमांकाची ओवी आहे. पाहे पा दूध पवित्र आणि गोड, पाशी तोचेची या पदराड. काय म्हटलं? पाहे पा दूध पवित्र आणि गोड. पहिली गोष्ट, दूधच शब्द का माऊलींनी घेतला? तर दूध पवित्रही असतं आणि गोडही असतं. गुलाबजामचा पाक गोड असतो पण पवित्र नसतो, किंवा गोमूत्र पवित्र असतं पण गोड नसतं. मग एकच गोष्ट अशी आहे, ते म्हणजे अमृत, ज्याचा कधीही मृत्यू होत नाही, त्याची उपमा माऊलींनी दुधाला दिलेली आहे. म्हणून माऊली म्हणतात, असं अमृत असं दूध, पाहे पा दूध पवित्र आणि गोड, पाशी तोचेची या पदराड. ते अमृत ते दूध तोचेच्या आड, गाईच्या कासेमध्ये तोचा असते आणि त्या तोचेच्या पदराच्या आड ते दूध असतं. परी ते अव्हेरुनी गोचिड अशुद्ध काय नेगिते. किती सुंदर सांगितलंय बघा. त्या काशीत असणारी गोचीड, त्या काशेमध्ये असणारी गोचीड त्या तोचेच्या पदराआड असलेल्या दुधाला सेवन करत नाही आहे आणि त्या तोचेमध्ये असणारं रक्त मात्र सेवन करते. तिच्याजवळ किती ते अमृत आहे, पण तो पडदा जो आहे तो मध्ये असल्यामुळं ती सेवन करू शकत नाही. तद्वतच माऊली म्हणतात की अज्ञानी केलेली, अज्ञानात केलेली भक्ती त्या गोचीड प्रमाणच असते. म्हणून सद्गुरू बाबा हरदेव सिंगजी महाराज अर्थात निरंकारी बाबाजी नेहमी म्हणायचे, हम उस दौर में जीते हैं जहाँ शिव को छोड़कर विष को पीते हैं. शिव म्हणजे परमात्मा, त्याला सोडून आम्ही त्यानं बनवलेल्या विषाला म्हणजे मायेला प्राशन करत बसतो. त्या असत्य असणाऱ्या मायेला दिसणाऱ्या सत्य मानून बसतो आणि सत्य असणारा परमात्मा सोडून देतो. हम उस दौर में जीते हैं जहाँ शिव को छोड़कर विष को पीते हैं. तद्वतच माऊली म्हणतात, पाहे पा दूध पवित्र आणि गोड, पाशी तोचेची या पदराआड, परी ते अव्हेरुनी गोचिड, अशुद्ध काय नेगिते. गोचिड ज्याप्रमाणे अशुद्ध दूध प्राशन करते, त्याप्रमाणे अज्ञानी मनुष्य देवाला प्राप्त न करता, ते अमृत न पिता, खरं तर हे मायारूपी दिसणारं खरं तर नाशिवंत जगच सत्य मानून बसलाय, त्यालाच प्राशन करत बसलाय. एवढंच नव्हे नव्हे तर माऊली दुसरं उदाहरण पण पुढे देतात. का कमलकंदा दुरदरी, का कमलकंदा आणि दुरदरी म्हणजे कमळाचं फूल आणि बेडूक एकाच जागेला एकाच चिखलामध्ये असतात, परंतु का कमलकंदा आणि दुरदरी, किती सुंदर सांगितलं बघा. का कमलकंदा आणि दुरदरी नांदणूक एकीची घरी, म्हणजे एकाच ठिकाणी ते नांदतात, राहतात. नांदणूक एकेची घरी, परी परागू सेविजे भ्रमरी. काय म्हटलं बघा, परी परागू सेविजे भ्रमरी. तुम्हाला समजण्यासाठी थोडक्यात हळू सांगतोय की परी परागू सेवी जे भ्रमरी, भ्रमरी म्हणजे भुंगा. भुंगा हा त्या कमळातली कण, परागकण मध घेऊन जातो आणि बेडूक त्याच्याजवळ असताना सुद्धा चिखलच खात बसतो. पुढं माऊलींनी म्हटलं की परी परागू सेवी जे भ्रमरी, जवळीला चिखलची उरे, जवळीला चिखलची उरे, चिखलूची उरे. चिखलूची उरे म्हणजे काय, तर चिखल असणारा जवळ तो उरलेला तोच बेडूक खात बसतो, परंतु त्यात असणारा मध हा भ्रमर घेऊन जातो. तसं जगामध्ये ज्ञानी पुरुष असतात, ज्यांनी आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं माऊली म्हणतात या हरीला पाहिलेला आहे. तो हरी ह म्हणजे प्रत्येक ठिकाणी हजर असणारा आणि रे म्हणजे कुठेही रिता नसणारा असा व्यक्ती या मायेतून, या चिखलातून, या विश्वरूपी चिखलातून फक्त त्या भ्रमरासारखा मधच काढून घेत असतो. म्हणजेच तो परमात्मा फक्त काढून घेत असतो.
इतकं सुंदर सांगितलं बाबानो. या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, या सगळ्या अज्ञानातून जर बाहेर पडायचं असेल, अज्ञानातून ज्ञानाकडे जायचं असेल, अंधारातून प्रकाशाकडे जायचं असेल आणि देवाच्या परमात्म्याच्या मूर्त रूपापासून अमूर्त स्वरूपाकडे जायचं असेल, निर्गुण निराकाराकडे जायचं असेल, तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, समयाच्या आध्यात्मिक सद्गुरूला शरण जा. आणि आज समयाच्या आध्यात्मिक सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी तोच ज्ञानाचा संदेश, ज्ञानाचं वर्म, ज्ञानाचा बोध देत आहेत, ज्ञानाचा इशारा देत आहेत. या श्रद्धेचा नमस्कार करा आणि खऱ्या अर्थानं डोळस भक्ती करायला शिका आणि आपला यहलोक आणि परलोक सुखी आणि सुहेला करा बाबांनो. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. एवं राम कृष्ण हरी.